मी तो जामाचा पाला खाली माझी बाटली भरती होती म्हणलं, घेतली पिशवी.
आमचे घेतले का?
घेऊन राहिलं ना,
काय घ्यायची घेऊन टाकू.
घेतो ना, घेतो ना. हे आम्ही आता थांबलेलो आहे नाशिकच्या समोर येऊन थोडं चहा नाश्त्यासाठी.
काय शेत?
पहिलाच दिवस आहे म्हणलं, ते रुटीन मध्ये चाललं नाही तर मग ते काय होतं, चट घेऊ उद्या घेऊ परवा घेऊ असं करीत करीत मग म्हणलं. चहा पाणी झाली मित्रांनो आमची, आता नाश्त्याचा प्रोग्राम चाललेला आहे. हे आजूबाजूला आता सारे सुरुवात करून टाका म्हणलं, कारण कसं आहे सुरुवात हा सुरुवात नाही केली तर मग ते सुरुवात लवकर होणारच नाही म्हणलं.
काय?
चॅनल सुरू झालं.
हा चालूला करून द्या म्हणलं लाईव्ह, म्हणजे कसं आहे आपले बाकीचे मग तिकडे जे पाहणार आहे ते त्यांना फोन बिन करायचं काम नाही पडत, कुठं आहे काय आहे सांगायचं काम नाही पडत ना मग, आहे की नाही. हा हे आमचे आचार्य वर्गात आहे या ट्रिपचे. हा
नको दाखवू लागा.
हा हा बघा ना काय एकदम काय असा स्वाद येऊ लागलाय पहा ना तुम्ही.
किती बारीक पोळी बनव. नाही नाही, खरंय ते. बाकी ठिकाणी काही अजून युट्यूबवर दिसतं का ते?
हा चॅनल आहे ना आपलं, तुम्ही ऐक मोबाईल तुमच्या खिशात.
खरं कोणतं नाव आहे त्याचं?
मी माझं खेडेगावकडील शेतकरी आहे आणि आमच्या मंडळीचं टिपिकल फार्मर.
हा,
नाही बा, आता आम्हाला कधी दिसत नाही याच्यात.
ट्रिपल फार्मर.
नाही याच्यात नाही हो, युट्यूब.
मग युट्यूब होय.
हा
युट्यूबला येत.
मी त्याला ओपन करतो. तो चालू चालू चालू, याला टाइम लागतो ओपन व्हायला.
हा
हे बघा आता. सर, तुझं नाव टाकावं लागेल त्याच्यावर.
एकदा नाव टाकलं मग होऊन जातं.
आचारी नाही ते सर.
खेडेगाव झालं पाहिजे. आला.
हे झालं माझं. आता हे आपलं लाईव्ह चालू आहे सध्याला, तुम्हाला दाखवतो मी एकदा.
रेंज गेली, रेंज.
तुमची रेंज गेली का? हे आणि तिचं बी सबस्क्राईब करून देतो तुम्हाला.
हा.
तिच्या भरपूर सबस्क्रायबर झाले, 41 म्हणजे 42,000 सबस्क्रायबर होत आले. आमचे पेमेंट चालू झाले दोघांचे बी, म्हणजे डॉलर.
असं
हा, तिचे 40-42 डॉलर झाले जवळ.
हे बघा, ते काय झालं?
आता हे तिचं तुम्हाला दोघांचे व्हिडिओ दिसत राहते ना आम्हाला आता कंटिन्यू. हा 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 तुम्हाला हे दिसत आहे ना आता ऑटोमॅटिक लाईव्ह कोण आलेलं आहे म्हणून.
असं पाहिले आपण समजा त्याच्यात.
म्हणजे आपलं चालू आहे आता प्रोग्राम. आज म्हणजे कालच्याला आम्ही 10, 10:30 वाजता बसलो होतो आणि आता म्हणजे रात्रभर गाडी चालू होती आमची. आता आम्ही आज नाशिकच्या पुढे निघालो. आता आपण इकडं.
जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला पूर्ण दोन धाम यात्रा म्हणजे बद्रीनाथ केदारनाथ यात्रेची पूर्ण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जिथे जिथं लाईव्ह करता येईल अशा अशा ठिकाणी लाईव्ह 100% करणार आहे. मागच्या वेळेस पण गंगासागर रामेश्वर हे दोन धाम यात्रा केली होती आम्ही, त्याचे पण लाईव्ह व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. तसेच माझे शेतीविषयी माहिती, पाणी शोधक, त्याच्यामुळे त्याचे माहिती असे सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे.
कधी लिहायच साडी मला.
बंद करतो मी आता.